बांगलादेश मधील हिंदूंवर गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अत्याचाराविरोधात आज मंगळवारी सकाळी सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीनं राहुरी तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला यावेळी हिंदू महिलांच्या वतीनं तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलं नगर मनमाड मार्गालगत असलेल्या खरेदी विक्री संघाच्या कार्यालयाजवळ सकाळी सर्व हिंदू बांधव एकवटल्यानंतर या मोर्चा सुरुवात झाले माता भगिनी तरुण वर्ग यात सहभागी झाले होते प्रसंगी अर्जुन महाराज तनपुरे आदिनाथ महाराज दुशिंग प्रसाद बनकर राधाकिसन बनकर आदींनी निषेध व्यक्त केला यावेळी आमदार शिवाजी कर्डिले हर्ष तनपुरे सत्यजित कदम दिलीप भालसिंग राजूभाऊ शेटे अक्षय कर्डिले धनराज गाडे शशिकांत मतकर सुरेश बानकर देवेंद्र लांबे दत्तात्रय ढूस शरद बास्कर विक्रम तांबे तानाजी धसाळ गणेश खैरे गंगा सांगळे अशोक तुपे शिवाजी थोरा दादा पाटील सोनवणे नामदेव ढोकणे रवींद्र म्हसे अक्षय तनपुरे महेश उदावंत नंदू तनपुरे भैयासाहेब शेळके दत्ता गागरे बाळासाहेब खुळे विजय बानकर रामकृष्ण ढोकणे पिंटू साळवे बाळासाहेब जाधव रामचंद्र घाडगे अवधूत तागड पूजा मुसळे सोनम जंगम सारिका ढोकणे मधुमती गाडे कविता मैड श्रुती मैड निर्मला प्रधान रीटा शर्मा मीराताई घाडगे अर्चना तनपुरे सुजाता झिने लता धनवटे दीपिका कोळसे मंजिरी कोळसे आदींचे हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते राहुरी तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये आज बांगलादेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या हिंदूवर जो, जो का अत्याचार आणण्या होतो त्याच्या संदर्भामध्ये काय निषेध केलं या निषेध मोर्चामध्ये राहुरी तालुका राहुरी शहराचे मोठ्या संख्येने हिंदू बांधव हजर राहिले विशेष करून तरुण असतील ज्येष्ठ असतील आमच्या महिला भगिनी असतील मीडिया पत्रकार असतील त्यांना मनापासून धन्यवाद देतो कारण एवढ्या मोठ्या संख्येने कुठल्याच प्रकारचा निरोप न देता कुठली जाहिरातबाजी न करता एवढ्या मोठ्या संख्येने आपला हिंदू बाजम हजर राहिला आणि विशेष करून मध्य आपल्या या हिंदूवर होणारा जो काय अन्याय होतोय त्याला न्याय देण्यासाठी तहसीलदार कार्यालयावर आपण आता हा मोर्चाचं नियोजन आयोजन केलं त्याबद्दल विशेष करून धन्यवाद निश्चितपणे देतो परंतु आता हा निषेधाचा मोर्चा फक्त एवढ्या वेळेलाच मला असं निघाल पुढच्या वेळेला आपल्या हिंदू बांधवला प्रत्येकाच्या हातामध्ये तलवारी घेऊन निश्चितपणे करण्याचं आपल्याला काम करावं लागेल तरच मला असं वाटतं आपल्या बांगलादेशच्या बेधूला न्याय मिळाला असं मी निश्चितपणे सांगू शकल म्हणू शकल त्याचं एकच कारण असतं बांगलादेशमध्ये आपले हिंदू बांधवाची संख्या कमी आहे आणि हिंदू बांधव काही कुठल्याच प्रकारचे धर्म पाहत नाही ते एकच पाहतात कुठल्याही जातीपातीच्या धर्माला आला त्याला अन्नदान करणं गोशाळा सांभाळणं मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देणं हे जे काही संस्कार देण्याचं काम ते करत होते परंतु त्याच्यावर जर अत्याचार होत असतील तर आता भारतातल्या हिंदू आणि हिंदूंनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जागा झालं पाहिजे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबला आम्ही एकच मागणी करणार आहे आता जे काय कटबंधन जी घातलेलं आहे ती फक्त ओपन करा एकदा म्हणजे तिथं जे काय मुस्लिम हे अत्याचार करतात त्यांना हिंदू काय असतात हे नक्कीच निश्चितपणे दाखवून देण्याचं काम उद्याच्या काळामध्ये केलं जाईल एवढं या निमित्ताने आपल्याला सांगतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू बांधव हजर राहिलेत त्यांचे मनापासून आभारही मानतो धन्यवाद पण देतो गेल्या काही दिवसापासून बांगलादेश मध्ये आपल्या हिंदू बांधवांवरती जो अत्यंत निंदनीय असा प्रकार अत्याचार घडत आहे त्याच्या निषेधार्थ आज रावळीमध्ये पंचनी जमा करा सकल हिंदू समाजाकडनं एक निषेध म्हणून मुखमोर्चा या ठिकाणी काढण्यात आलो होतं त्याच्यामध्ये असंख्य अशा आमच्या हिंदू बांधवांनी भगिनींनी यांनी सहभाग घेतलाय एक जेवढी निंदा करता येईल एवढे असे प्रकार बांगलादेश मध्ये घडले त्याच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्याची दखल घेतली गेली पाहिजे म्हणून आज सगळा हिंदू समाज या ठिकाणी एकवटलाय खऱ्या अर्थानं महाराष्ट्रभर अशी आंदोलन चालू आहे माझी केंद्र सरकारला असेल किंवा जेवढे राज्य सरकार आहेत सर्वांना विनंती आहे की या प्रकरणावरती काही ठोस पावलं उचलून हे प्रकार परत घडणार नाही अशी सर्वांनी देश मध्ये जो काही आपल्या हिंदू बांधवांवरती अत्याचार होतोय आणि झालेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व हिंदू बांधव मोठ्या संख्येने महिला भगिनी तरुण वर्ग ज्येष्ठ मान्यवर सर्वजण एकत्र येऊन आज घरामध्ये हिंदूंची ताकद दाखवण्यासाठी आणि बांगलादेश मध्ये ज्यांनी अत्याचार केलाय त्यांच्या विरोधात काढण्यासाठी आम्ही आज इथं तहसील समोर निवेदन देण्याकरता आलो मोठ्या संख्येने आमचे हिंदू बांधव आज जमलेत आणि निश्चितपणे बांगलादेश मध्ये जे काही वाईट कृत्य घडतंय आणि जे काही आपल्या हिंदू बांधवांना त्रास होतोय आज आम्ही एकत्र येऊन आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचला पाहिजे आणि कुठंतरी हे बांगलादेशमध्ये असो किंवा संपूर्ण जगभरात ही असं कुठंच कोणत्याच प्रकारे घडलं नाही पाहिजे आणि कुठं जरी असं घडत असेल तर आम्ही सगळेजण आमच्या हिंदू बांधवांसोबत एक म्हणजे कुठलाही परिस्थिती असो आम्ही सदैव सोबत आहोत आणि सोबत राहणार आहोत आणि निश्चितपणेने इथून हिंदूंवर जो वाकड्या नजरेने बघन आम्ही त्याला वाकडं केल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही इदम पुढच्या काळात आज फक्त निषेध करतोय अशा आमच्या कोणत्या पण हिंदू बांधवांवर आशी वेळ आली तर आम्ही शांत बसणार नाही आम्ही गम बसणार नाही आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराने चालणारे आहोत त्यांनी जे मार्गदर्शन केलंय त्यांनी त्यांचे विचारच आम्ही पुढे नेणार आहोत म्हणून निश्चितपणे इथून हिंदूंवर कुणीच वाकडी नजर करून बघा बघायचं नाही किंवा त्यांना कुणी हात लावायचं काम कुणी करू नका जर तसं कोणाच्या मनात जरी आलं तरी आम्ही त्याला सोडणार नाही आम्ही सगळे हिंदू बांधव या बांगलादेशींचं जाहीर निषेध करतो आणि निश्चितपणे वेळ पडली आम्हाला बोलावलं तर आम्ही तिथे येऊन सगळंच आमची ताकद दाखवू आज राऊरीत राऊरीतून आम्हाला संपूर्ण जगभरात जो निरोप मिळाला आहे त्यासाठी आम्ही संघटित झालोत उद्या जर ते म्हणले बांगलादेशला या तर आम्ही तिथं येऊ पण नक्कीच आम्ही आमच्या हिंदू बांधवांना कुठंही असू कोणत्याही ठिकाणी असू जगभरात जिथं ताकद द्यायची वेळ येईन तिथं आम्ही सदैव आम्ही सगळेजण आज जेवढे जमलो तेवढे त्यांच्यासोबत आहोत आणि निश्चित शेवटच्या श्वासापर्यंत हिंदुत्वाचं आणि हिंदूंचंच काम करत राहणार एवढंच सांगतो आणि पुन्हा बांगलादेशमध्ये का जे काही अत्याचार करणारे रोगी यांचा मी सगळ्यांच्या वतीने आमच्या रावरीकरांच्या वतीने नगरकरांच्या वतीने पातळीकरांच्या वतीने आयल्या नगरच्या वतीने जाहीर निषेध करतो कुठल्याही हिंदूवरती जेव्हा अत्याचार होतो तेव्हा हिंदूंनी एकत्र येणं हे त्यांचं कर्तव्यच आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे आता बघितलं आपण सर्व पक्षाचे आणि सर्व जाती धर्माचे एक समाज जर सोडला तर सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये एकत्र आलेले होते आणि ही तुमपुढं एकत्र राहणारच आहे आणि ज्या ज्या वेळेस अशा काही घटना घडतील त्यावेळेस ते एकत्र राहून जो निर्णय घ्यायचा तो शंभर टक्के घेणार आहेत आणि त्यांना आमचा पाठिंबा राहणार आणि सर्वात पुढे आम्ही राहणार आहेत शक्त केलेलाच आहे सर्वांनी आणि मी माझ्या वतीने बांगलादेश वरती जे बांगलादेशातले आपले हिंदू आहेत आणि त्या हिंदी हिंदू वरती जो अत्याचार होतोय तर मी त्या संदर्भात आज या राऊरी तालुक्याच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि थांबतो नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा